कल्याणात आलेले जैन समाजाचे परमपूज्य आचार्य श्री विजय प्रभाकर सुरीश्वरजी महाराज यांचे कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार विश्वनाथ भोईर यांनी दर्शन घेत आशीर्वाद घेतले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत बहुमताने निवडून आल्याबद्दल आचार्य सुरीश्वरजी महाराज यांच्याकडून आमदार विश्वनाथ भोईर यांचा सन्मान करण्यात आला. तसेच आचार्य सुरीश्वरजी महाराज यांनी विश्वनाथ भोईर यांना यावेळी आशीर्वाद देत लवकरच मंत्रिपदी आपली नियुक्ती होईल असे आशीर्वाद दिले. आपल्या आमदारकीच्या कार्यकाळात हिंदू धर्माच्या वाढीसाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू असे अभिवचन विश्वास आमदार भोईर यांनी परमपूज्य आचार्य सुरीश्वरजी यांना दिले. यावेळी आचार्य विजय प्रभाकर सुरीश्वरजी महाराज, मुनिप्रवर श्री महापद्मविजयजी, मुनिप्रवर श्री पद्मविजयजी यांच्यासह कल्याणातील नामांकित उद्योजक नितीन जैन आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.